रांगला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला, अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन स्वराज्याचा तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान. हे पालखीताल कोण सोबती मावळ सरदार, अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग.
हॅलो हॅलो, रणमर्द शिलेदार, रणमर्द शिलेदारनी आपली पोझिशन घ्यायची आहे.
रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, रंग नगार तुतारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज.
तुम्हाला नेमून दिलेल्या ठिकाणी थांबायचं आहे. पालखी तयार झाली का? पालखी खाली घेऊन या, सदरेवर घेऊन या खाली. पालखी सदरेवर.
शाजी जिजाऊ रत्न शिवबा ग माय ग ग ग ग.
जय. कृपया पालखी सदरेवरती घेऊन या. राज सदरेवरून खाली पालखी आणा.
अर भगव्या झेंड्याचं आभाळ गडाव भरल ग ग ग.
सह्याद्री प्रतिष्ठान पालखी खाली घेऊन या. रणमर्द शिलेदारच्या सर्व मावळेनी आपले नेमून दिलेलं स्थान निश्चित करून जे दिलेलं आहे तिथे कृपया आपण तयार राहावं.
नंग्या तलवारीचा पाट नाचत मर्दानी खेळात,
पालखी सोहळा निघणार आहे.
भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरल ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडल शिवराई होन ग. उधळे गुलाल भंडारा, उधळे गुलाल भंडारा शिवाच्या शंभूच्या नावानं.
पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर सर्व शिवभक्तांना राज सदरेवरती येऊन छत्रपती शिवरायांचं दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण घाई गडबड करू नये.
350 वरीस झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलनेच्या मादिल शाही ठेचली पायानं
ए तिथून खाली पालखी, पालखी तिकडून जाणार आहे, पालखी तिकडून जाणार आहे.
सम्राट बी झालं किती छत्रपती, तूच एक छत्रपती शिवबार माझा रे ग ग ग माझा राजा, माझा राजा छत्रपती.
राजगुरू तुम्ही क्षणासाठी जाणार आहे. त्या ठिकाणी जगदीश्वराला नमस्कार करून छत्रपती शिवरायांनाही अभिवादन करण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये छत्रपती संभाजीराजे, श्रीमंत युवराजनी राजे, शहाजीराजे छत्रपती हे सहभागी होणार आहेत.
बाई
आपणा सर्व शिवभक्तांना विनंती आहे आपणही या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं.
सह्याद्री रांगला अन वाहतो काटोळी
चला घ्या जरा कृपया इकडून वाट करून द्या, इकडून वाट करून द्या जरा कृपया. पालखी येणार आहे, पालखी येणार आहे, कृपया वाट करा. तुम्ही ताई, ताई डाव्या बाजूला, अरे वा डाव्या बाजूला, डाव्या त्या बाजूला होणार आहे, डाव्या बाजूला. थांब थांब थांब, तिकडे वा, त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला. कृपया पालखी जाणार आहे, इथनं वाट करून द्या,
अन स्वराज्याचा तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मातीचा
कृपया वाट करून द्या. संभाजीराजे छत्रपती येत आहे तिकडे, वाट करा कृपया. थांबा,
हे स्वराज्याचा तोरण बांधिल शिवबान
पालखी सोहळा सुरू होतोय, पालखी सोहळा सुरू होतोय, कृपया वाट करून द्या.
मराठी मातीचा सण ह्यो आला र,
श्रीमंत संभाजीराजे छत्रपती, युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ यांची पालखी आता जगदीश्वराच्या मंदिराकडे लवाजम्यासह निघालेले आहे. या पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण छबिना सहभागी होणार आहे.
कोण
सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
सरदार अन 32 सोन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग,
छत्र चामर मोरचूल यासह भगवे ध्वजधारी संपूर्ण लवा.
रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार.